मी बापूसाहेब महाजन, संगमनेर शहर पोलीस स्टेशन प्रभारी. ऑफकोर्स विद्यार्थिनी, महिला, शालेय विद्यार्थिनी, महाविद्यालयीन विद्यार्थिनी यांची सुरक्षा हीच आमची जबाबदारी.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनल कोडोळ, we R Sangamner शहर पोलीस स्टेशन निर्भया पथक. आम्हाला घाबरायची नाही तर मनमोकळेपणाने सांगायची गरज आहे.
मी महिला head constable Sangeeta Dumre, we R Sangamner शहर पोलीस स्टेशन निर्भया पथक. ऑफकोर्स आम्ही आपल्या सेवेत 24 तास हजर आहोत.
मी महिला police constable Sheetal Bahirat, we R Sangamner शहर पोलीस स्टेशन निर्भया पथक. ऑफकोर्स आमची नजर सर्व शाळा, महाविद्यालय, विद्यालय यांच्यावर आहे.
मी मकोका सोमेश्वरी स्नेह शिंदे, we R Sangamner शहर पोलीस स्टेशन निर्भया पथक. ऑफकोर्स तुमचा एक call problem solve.